अगदी निर्लज्ज होऊन आम्ही आधी पहिले गिळून घेतलं आणि मग इथं उभं राहतो, त्याच्याबद्दल माफ करा बाबा. मी त्यांना म्हणलो, ते म्हणलं अरे असं बरं दिसत नाही, आपण पहिले कार्यक्रम उरकून घेऊया आणि नंतर गिळूया. ते म्हणले नाही थांबतील ते. तर त्यामुळे सगळा दोष जो आहे तो माझाच आहे, तुझा नाही. खरं तर इतका उशीर झाला ना, आणि तिला पोचायचं होतं नाशकामध्ये, तिथे कार्यक्रम आहे एक. मगाशी ती पोरगी ज्यावेळी गोष्ट सांगत होती का नाही, एक नटाला, एक कलाकाराला तो काम करत असताना त्याला थांबवणं हे योग्य नाही. कदाचित ती उद्याची इतकी मोठी काहीतरी छान नटी होईल, पण आज का तिला थांबवलं असतं ना तर तिचा विरोध झाला असता. तिच्या ठिकाणी मी स्वतःलाच पाहतो. फार सुंदर गेलस तू, मस्त, अगदी छान गोष्ट सांगितलीस, कथाकथन तुझ्यात सुंदर आहे, ताकद ती ती तशीच वाढवत जा, सोबत अभ्यासही करत राहा. ओके. ज्यांचा सन्मान झालेला आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन आणि त्यांना नमस्कार. तुम्हाला इतका वेळ तिष्ठत ठेवलं त्याबद्दल खरंच माफ करा. नरहरीला मी सांगत होतो की म्हटलं, ज्यावेळी गाव म्हणून आपण जगत असतो त्यावेळी जाती, धर्म, पक्ष याच्या पलीकडे जाऊन, कारण तुमचं देणं आहे ते या मातीशी आहे, या गावाशी आहे, ही तुमची ओळख आहे. त्यामुळे जमलं तर सगळे हेवे दावे, पक्ष हे बाजूला ठेवून एकत्र छान राहा. तुम्हाला असं विभागण्यासाठी खूप प्रयत्न करतील मंडळी, त्याला बळी पडू नका, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. राजकारणातली सगळीच मंडळी वाईट आहेत अशातला भाग नाही, पण याचाच अर्थ सगळीच चांगली आहेत असंही नाही. आणि कोण कसं आहे ते आपल्याला माहिती नाही अशातला भाग नाही आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे तेवढी काळजी घ्या, तुमच्यामध्ये दुही मासता कामा नये. घराच्या बाहेर पडत असताना कधीही जात सांगू नका. आपण माणसं माणसासारखे जगूया. आपल्याला जात किंवा धर्म भाकरी देणार नाही, त्याच्यासाठी आपल्यालाच कष्ट करायला पाहिजे. एखाद दोन नतद्रष्ट असतील तर त्यांना पहिले समोपचारानं सांगा, पुढचं पुढं.
एक हा माणूस म्हणजे मला हा माणूस आवडतो त्याचं कारण, त्या दिवशी आमची शेतावर आले होते, जसा आहे तसा तुमच्या समोर आहे. अजून ह्या माणसाची नाळ तुटलेली नाही आहे. ह्या झालेली तुझ्या घरचं खाल्लंय म्हणून बोलत नाही बरं का, हां खरं सांगतो. मला नसतं आवडलं तर मी तुला तोंडावर सांगितलं असतं, लय व्याख्या आहे भाऊ, पण तसं नाही, तू खरंच छान आहेस. फक्त मी त्याला तेच म्हटलं की हे छानपण जे आहे तुझं ते मरेपर्यंत टिकून ठेव, त्याच्यासाठी प्रयास घे. आमदारकी येईल, मंत्रीपद येईल जाईल, त्यांना काही फरक पडत नाही. सगळ्यात मोठं तुला पद मिळालंय, तू माणूस आहेस, ते माणूस पण तुझं टिकून ठेव, ती तुझी खरी ओळख आहे झिरवाळ, कळलं ना? ते मस्त, त्याच्यासारखा आनंद नाही आहे. रस्त्यातून जात असताना कोणीतरी आपल्याकडे छान चेहरा सुंदर करून हसतो, त्याच्या पलीकडचं अजून काय लागतं आपल्याला? रामराम करतो, अजून काय लागतं? म्हणून मी नेहमी म्हणतो, राजकारणांना एकदा कळायला पाहिजे की मृत्यू नावाची गोष्ट आहे, संचय करायचा तर किती करायचा, कारण सरते शेवटी तेवढंच 12 माण 14 माण काय जी लाकडं लागायची तेवढीच लागणार. खरंच सांगतोय, जरा उशीर झाला तर तिथं सुद्धा एकमेकाच्या कानामध्ये चेहरा असा गंभीर ठेवून जोक सांगत बसतात, आला तुला माहीत आहे का तिथं त्याचं. आणि मग नंतर भाषणं करायला लागल्यानंतर इतका माणूस काय होता, या माणसानं समाजासाठी अमुक केलं तमुक केलं, आणि जाताना त्याच्या आईला गेला म्हणून चांगलं बोलावं लागलं, पण तुला सांगतो एक नंबरचं लाख असं ते जाताना त्याचा असं. आपल्या मागे आणि आपल्या तोंडावर छानच माणसं बोलतील असं वर्तन राहिलं ना की त्याच्या पलीकडे आयुष्यात काही नको आहे. एक सामान्य चेहरा घेऊन मी नाही का 50 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे, आणि ते केवळ मी छान करायलाच पाहिजे तर मग तुम्ही ते सिनेमा बघायला येणार, नाटक बघायला येणार. तर माझ्यातलं छानपण काय आहे मी तुम्हाला खरं सांगू का, आत्ता मगाशी मी कंटाळलो होतो, फार मोठा प्रवास, मी लई कावलो होतो त्याच्यावर, म्हटलं अरे किती वेळ झाला आहे. पण इथं आल्यानंतर ही गर्दी पाहिल्यानंतर म्हटलं नाही, आमच्या एकासाठी आम्ही दोघं नाही, तुम्ही इतक्या वेळ थांबलेला आहात, आज काय होईल, 1 तास 2 तास उशीर होईल, तिकडं त्यांना सांगू आपण, पण हे मला पुन्हा कधी मिळणार नाही.
मी वारंवार इथे खरंच येत राहीन. मला आता <clears throat> विवंचना नेमक्या कुठल्या आहेत त्याच्यासाठी काही मंत्री किंवा आमदार व्हायला पाहिजे असं नाही. ते ह्या विवंचना समजून घेण्यासाठी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून इथे वारंवार मला यावं लागेल आणि मी येईन. आपल्याला डोळ्याला दिसतं की नाही इथे ही शक्यता आहे, इथे एक मोठा तलाव होऊ शकतो, इथे एखादा बंधारा बांधून एक छोटंसं धरण होऊ शकतं. पाण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते दुर्भिक्ष जर का कमी झालं तर मग इथं मग मुली येतील दुसऱ्या गावच्या, लग्न होतील. नाही तर पाणी नाही, नाही तर पोरगी नुसती डोक्यावर हांडा घेऊनच मग काय झाली, केवढी अडकली, तर त्यामुळे मुली देत नाही जिथं पाणी नाही तिथं. बुंदेलखंडामध्ये ती अवस्था आहे. आपण आता नाम फाउंडेशनचं काम हे महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही राहिलं, ते UPमध्ये आहे, काश्मीरमध्ये आहे, गुवाहाटीमध्ये आहे आणि सगळीच माणसं आपली आहेत ती. कोण कोण परका आहे? तुम्ही माझेच, म्हणून मी कुठल्या पक्षाचा झालो नाही, मी या पक्षाचा आहे. एखाद्या पक्षाचा झालो असतो तर मग दुसऱ्या पक्षातली माणसं मला दुरावली असती. मला सगळे सारखेच आहेत. आपल्या सगळ्या मंडळींसाठी कोणासमोर हात जोडावे लागले तर मला त्याचा काही वैषम्य नाही, वाईट वाटत नाही. पण मी आज तागायत मी तुम्हाला सांगतो, स्वतःसाठी कधी काही मागितलं नाही, त्यामुळे सगळ्या राजकारण्यांशी दोस्ती टिकू नये. ज्या दिवशी स्वतःसाठी काहीतरी मागेन त्यावेळी माझी किंमत ठरलेली असेल. मग कोण नाना पाटेकर नाही आहेत म्हणून सांगा बरं, बिझी आहेत म्हणून सांगा. तसं आपल्या बाबतीत अजून तरी झालेलं नाही. आणि इतकं दिलं असताना अजून काय पाहिजे असतं आपल्याला, कशासाठी पाहिजे असतं? Nam Foundation म्हणजे मी नव्हे, तो तिथं उभा गणेश थोरात सगळ्यात जास्त काम करणारा तो आहे. हे आमच्या शेट्टी आहेत बाई, मल्हार आहे, कुठे गेला? हां हां, मल्हार आहे. मल्हार हा मुलगा म्हणून नाही, आता मला मी म्हणतो माझा मोठा मुलगा गणेश आहे, पृथ्वी आहे. ही सगळी कार्यकर्ते मंडळी इतकं काम करतात. आम्हाला चेहरा असल्यामुळे तुम्ही आम्हाला नाना पाटेकर म्हणून, मकरंद अनासपुरे सिनेमातले म्हणून तुम्ही ते ओळखता, पण खरी काम करणारी ही मंडळी आहे. खडकवासला धरण जर कोणी पाहिलं असेल, 1.7 TMC एवढी त्याची पात्रता आहे पाण्याची. आपण आतापर्यंत 7.9 TMC म्हणजे 4 खडकवासला धरण होतील इतकं काम केलेलं आहे. ते काम केलंय त्याच्याबद्दल आपल्याला सन्मान पाहिजेत, पुरस्कार पाहिजेत असं काही नाही. आपल्याला त्यातून समाधान, लोकांना त्याचा आनंद, त्याचा फायदा मिळाला, याच्या पलीकडे आपल्याला कुठलीही गोष्ट नको. प्रत्येकाने, तुमच्यातल्या प्रत्येकामध्ये तेवढी ताकद आहे. तुम्ही केवढं मोठं, प्रत्येक माणूस एक ॲटम बॉम्ब आहे. किती छान तुम्ही काम करू शकता.
फक्त ते तुमची वृत्ती असायला पाहिजे, इच्छा असायला पाहिजे. प्रत्येकाने एकदा म्हटलं नाही काही नाही, मी निदान हे रस्त्यात येणारे धोंडे बाजूला करेन, मोटरसायकलवर जाणारा मुलगा त्याला ॲक्सिडेंट होणार नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात. साधी गोष्ट, मी थुंकणार नाही, रस्त्याच्या कडेला घाण करणार नाही. छोट्या गोष्टी आहेत. फार मोठं काही देशभक्त होण्यासाठी काहीतरी करावं लागतं असं नाही. यासुद्धा ह्या देशासाठीच आहेत गोष्टी. आपला परिसर छान, स्वच्छ, सुंदर असणं त्याच्यासारखा आनंद नाही. काल मी त्या विलास शिंदेच्या इथे गेलो होतो. काय त्यांनी सोनं करून ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टीचं. अतिशय हेवा वाटावं असं सगळं केलेलं आहे आणि ते शक्य आहे करणं, प्रत्येकाला शक्य आहे. त्याला शक्य होतं आणि त्यांनी त्याच्यासाठी मेहनत घेतली. आपण सगळे घेऊ शकतो. गटशेती ज्या दिवशी सुरू होईल ना, सामूहिक शेती, त्या दिवशी आपले बांधावर, आपल्या बांधागणिक मेरेवर आपली जमीन जास्त जाते. एकत्र करा ना, काय आहे. आणि ती शेती एकत्र, मग त्यातून उत्पन्न खूप मिळेल हा भाग नाही आहे, तो तर आहेच, पण त्यानिमित्तानं तुम्ही सगळे एकत्र बसाल. ती शेती माझी नाही म्हणणार, ती आपली शेती आहे तुम्ही म्हणणार. त्यामुळे माझं आणि आपलं ह्याच्यामधला जो फरक आहे तो तुम्ही लक्षात घ्या. सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन त्यांनी काम केलं पाहिजे. शेती एकत्र, पूर्वी सगळं होतं की छान होतं, काही नतद्रष्ट मंडळीमध्ये त्यांनी आपल्याला फितवलं म्हणून. बरं, त्यांचं काय ठीक आहे, तो एक हात दोन चार माणसं असतील, आपण कसे फिरतो, आपल्याला कसं हे पडतं, त्यामुळे त्यांचं काही चुकतंय सगळं ते चुकीचे असतील, आपलं जास्त चुकतंय, आपण त्यांचं म्हणणं ऐकतो, तर ते होऊ देऊ नका. नट म्हणून मी ज्यावेळी इथे येतो त्यावेळी मी सगळ्या ह्या गोष्टी तुमचे चेहरे वाचण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक चेहरे काहीतरी वेगळे, प्रत्येक आज तुमचे सन्मान होत असताना कशासाठी हा सन्मान करायचा? तुमचं तुम्ही केलं, त्यांनी सन्मान करायची त्याला काय गरज होती? पण त्याची एक जाणीव, तुम्ही इथे उभं राहिल्यानंतर तिकडच्या लोकांनी अरे यांनी केलेलं, आपल्या गावचं, आपल्या इथली लोक, ती गंमत आहे. जगातले कितीही सन्मान मिळाले तरी गावानी पाठीवर मारलेली थाप आहे ती सगळ्यात महत्वाची असते. आणि त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? गावानं सगळं साऱ्या जगानं तुम्हाला काही हे केलं नाही, त्यांनी त्याने तो काय मजा आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल नरहरी अतिशय सगळ्यांतर्फे मी आभार मानतो. ज्या पद्धतीनं तू कृतज्ञता व्यक्त केलेली आहेस, मी तू म्हणतो कारण नरहरी माझ्यापेक्षा 10-12 वर्षांना लहान आहे, त्याच्यामुळं मी झालं आता 74 झाला, आता पुढच्या वर्षी 75 आहे, पण अजून काही चालायला काही प्रॉब्लेम नाही बरं का आपल्याला. हां, काय एकदम जाताना कसं असं सरकन जायचं असं.
पुन्हा एकदा मला इथे मी तुमच्याकडे नट म्हणून आलेलो नाही आहे, मी एक नामच्या माध्यमातून काम करणारा कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. आणि कायमस्वरूपी इथे ज्या ज्या जर कुठल्या वानवा असतील, उणीवा असतील आणि नामच्या माध्यमातून त्या दूर करता येत असतील तर जरूर तुम्ही सांगायच्या आणि हक्काने सांगायच्या, आणि त्या आम्ही दूर करणार नाही, आपण दूर करूया आणि आपण सगळ्यांनी मिळून ते काम करूया. पुन्हा एकदा नाशिकला जायचं म्हणून मी नाही तर मी बसलो असतो, अजून थोडा वेळ गप्पा मारल्या असत्या.